ठाणे महानगरपालिकेच्या मराठी शाळा क्रमांक पाच आणि इंग्रजी शाळा क्रमांक तीनचा कारभार डीमार्ट संस्थेच्या हातात सोपवण्यात आलाय. मात्र डीमार्ट व्यवस्थापनाकडून इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात येत असल्याचं समोर आलंय. त्यासोबतच प्रवेश प्रक्रियेच्या नोटीस देखील पालकांना देण्यात आलेल्या नाहीत, ज्यामुळे पालकांमध्ये असंतोष निर्माण झालाय. या विषयासंदर्भात युवासेना ठाकरे गटाचे कोपरी पाचपाखाडी विधानसभा युवा अधिकारी राजेश वायळ पाटील आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी ठाणे महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांची भेट घेतली. डीमार्ट व्यवस्थापनाच्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांचं शिक्षण अडचणीत आलं असून पालकांमध्ये रोष निर्माण झालाय. तसंच अनेक पालकांनी युवासेना ठाकरे गटाकडे तक्रार केल्यानं युवासेना पदाधिकाऱ्यांनी ठाकणे ठाकरे महापालिका ठाणे महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या ही बाब लक्षात आणून दिली असून लवकरच या संदर्भात योग्य ती कारवाई करण्यात येईल असा विश्वास संदीप माळवी यांनी व्यक्त केलाय. तर येणाऱ्या काळात त्यावर कारवाई झाली नाही तर युवा सेनेच्या वतीनं तीव्र जनआंदोलन पुकारण्यात येईल असा इशारा युवा सेनेचे युवा अधिकारी कोपरी पाचपाखाडी विधानसभा राजेश वायळ पाटील आणि पदाधिकारी.
समस्या आहे इंग्रजी माध्यमाच्या महापालिकेच्या या संदर्भातला काय बोलणं झालं, सकारात्मक अ, उत्तर महापालिका अधिकाऱ्यांना आलं.
प्रथम तर विषय असा आहे की महापालिकेच्या ज्या शाळा आहेत ठामपा क्षेत्रातल्या, या यांनी प्रायव्हेटायझेशन केलेलं आहे. प्रायोजित तत्वावरती दोन वर्षापूर्वी डीमार्ट ही संस्था आहे हिला चालवायला दिलेलं आहे. दोन वर्षामध्ये दरवर्षी डीमार्ट संस्थेकडनं ॲडमिशन्स नाकारले जात आहेत, पालकांना परत कुठली नोटीस दिलेली नाही, दिली जात नाही, नोटीस बोर्डावर ॲडमिशन प्रक्रिया सांगितली जात नाही आणि उडवाउडवीची उत्तरे दिली जातात आणि पटसंख्या कमी करून दरवर्षी पालिकाच्या पालिकेच्या शाळांमध्ये दरवर्षी आप सांगितलं जातं की बाबा गव्हर्नमेंट स्कूलमध्ये विद्यार्थी पटसंख्या कमी होत आहे. जर तुम्ही विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्सच नाकारणार आहात असाल तर विद्यार्थ्यांची पटसंख्या कमीच होणार आहे. राईट टू एज्युकेशन अंतर्गत जर प्रत्येक ठिकाणी कोणताही विद्यार्थी, गरीब गरजू विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिला नाही ही शासनाची भूमिका आहे, तर मग शासनाच्या शाळा या प्रायव्हेटाईज तुम्ही केल्यानंतर त्यांच्याकडनं ॲडमिशन्स का नाकारण्यात येतात? या संदर्भात आम्ही अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी साहेबांची आज भेट घेतलेली आहे. याच्यावर सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्यांनी सांगितलं याच्यावर आम्ही नक्कीच मार्ग काढू आणि महापालिका क्षेत्रामध्ये जितक्याही आमच्या शाळा आहेत त्यांना सर्क्युलर काढू की कुठल्याही शाळांमध्ये ॲडमिशन्स नाकारले गेले नाही पाहिजे. जर नाकारले गेले तर त्यांना आम्ही निर्वाणीचा इशाराही दिलेला आहे. जर यापुढे ॲडमिशन्स नाकारले गेले तर युवा सेनेमार्फत मोठं एक आंदोलन उभं केलं जाईल.
काय वाटतं पालकांच्या अशा किती तक्रारी आहेत, किती शाळा आहेत,
आमच्याकडे कमीत कमी एक डझनभर तक्रारी तरी सध्या आलेल्या आहेत. आम्ही एका शाळेपुरते सध्या बोलतोय सावरकरच्या, अजून बऱ्याच शाळांमधनं अशा अनेक तक्रारी आमच्यापर्यंत आलेल्या आहेत महापालिकेच्या.
काय वाटतं बदल होईल?
बघू, आयुक्त साहेबांची भेट घेतलेली आहे ना, सकारात्मक चर्चा झालेली आहे, बदल होईल त्यांच्या बोलण्यातनं तर कळतंय. समजा बदल नाहीच झाला त्यांना अल्टिमेटम आम्ही दिलेला आहे, नाहीतर युवा सेनेमार्फत मोठ्या आंदोलनाची तयारी त्यांनी ठेवावी.
आणखी?